नमस्कार. आज तुमच्यासाठी एक हृदयस्पर्शी कथा घेऊन आले आहे. कथेचे नाव आहे ताटातूट. लेखिका व अभिवाचिका स्वाती पुंड. थंडीचे दिवस होते. पहाटेचा 4:30-5चा सुमार होता. हुडहुडी वाजवणाऱ्या थंडीने शेवंताला जाग आली. तिने पटकन पायाजवळची गोधडी अंगावर ओढली व ती परत झोपायचा प्रयत्न करू लागली. तेवढ्यात तिला गोठ्यातून वासराच्या म्हणजे तेजाच्या हंबरण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. शेवंताला वाटले की तेजाला भूक लागली असेल म्हणून तो हंबरत असेल. थांब रे तेजा, येते तुला सोडाया आणि मग धार बी काढते, शेवंता हलकेच पुटपुटली. पण तेजाचे हंबरणे काही थांबत नव्हते. त्याचे हंबरणे पण नेहमीसारखे नव्हते. काहीतरी विचित्र घडल्यासारखे तेजा हंबरत होता. त्यामुळे शेवंताला पण काहीतरी विपरीत घडल्याची जाणीव झाली. तिने पटकन अंगावरची गोधडी बाजूला केली. दार उघडून ती धावतच गोठ्याकडे गेली आणि बघते तर काय, गोठ्यातल्या सर्व गायी, म्हशी व बैल जागेवर होते, पण तेजाची आई कपिला ही मात्र जागेवर नव्हती. कपिलेला जिथे बांधले होते ती जागा रिकामी होती. ते पाहून शेवंताच्या काळजात एकदम धस्स झाले. कपिलेचे दावे सुद्धा तिथे नव्हते. तेजाचे ते विचित्रपणे हंबरणे अजूनही चालूच होते. आओ उठा, कपिला नाही जाग्यावर, शेवंता जोराने ओरडली. शेवंताचा हा आवाज ऐकताच तिचा नवरा महादू पण चरकला. तो लगबगीने पळत पळत गोठ्याकडे आला. कपिला जागेवर नसल्याचे पाहून त्याला धक्काच बसला. दाव सुटलं का काय तिचं, महादू म्हणाला. अव, दाव सुटलं तरी तेजाला सोडून नाही जायची कपी, शेवंता काळजीने म्हणाली. मग चोरीला गेली का काय, महादू एकदम धसक्याने ओरडून म्हणाला. तेवढ्यात शेजार पाजारचे लोक पण तेथे जमा झाले. काय ग शेवंते, काय झालं, शेजारची मंदा म्हणाली. अगं कपी कुठं गेली काय समजना ग. चांगली दुभती गाय होती, लई तापट, माझ्याशिवाय कोणाला दूध बी काढू देत नव्हती. अगदी ढवळ्या रंगाची, भरल्या अंगाची आणि टोकदार शिंगाची होती ग माझी कपी. बाई, माझ्या डोळ्यासमोर मोठी झाली होती ती.
रोज तर या वक्ताला म्या तिची धार काढायची आणि मग परत तेजाला प्यायला सोडायचे ग बाई, असं म्हणून शेवंता जोरजोराने रडू लागली. शेजारच्या आया बाया तिची समजूत घालू लागल्या. इकडे तेजा मात्र विचित्रपणे हंबरतच होता. तो भुकेने व्याकुळ झाला होता. तो त्याच्या मोठमोठ्या पाणीदार डोळ्यांनी त्याच्या आईला कपिलाला शोधत होता. त्याला बघून शेवंता व महादूच्या काळजात तुटत होते. काय करावे हे त्यांना उमगत नव्हते. दोघे पण डोक्याला हात लावून मटकन गोठ्यातच बसले होते. तेजा पांढऱ्या शुभ्र रंगाचा होता. त्याच्या अंगावर काळ्या रंगाचे मोठे ठिपके होते. त्यामुळे तो खूप देखणा दिसत असे. तेजा खूप खोडकर, वांड व चपळ होता. पण त्याची आजची अवस्था मात्र शेवंता व महादूला अगदी बघवत नव्हती. तेवढ्यात पलीकडच्या गल्लीतले रामभाऊ महादूच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, महादू गड्या, आता तू तरी हाय खाऊ नगस. समजा कपिलेचं दावं सुटलं असेल आणि ती कुठंतरी गेली असेल तर ती येईल परत. तरी पण म्या समधीकडं माणसं पाठवतो तिला शोधाया. वय वय जी, महादू भरल्या डोळ्यानं म्हणाला. मग रामभाऊंनी सर्व सूत्र आपल्या हातात घेतली. तसे ते गावचे पुढारीच होते म्हणा. त्यांनी गावात प्रत्येक मळ्यामळ्यात, माळरानात, डोंगरावर, नदीकाठी सगळीकडे कपिलाला शोधायला माणसं पाठवली. दिवसभर गाईचा शोध चालूच होता. पण संध्याकाळी सर्व माणसे निराश होऊन महादूच्या घरी आली. त्यांना कपिला कोठेच सापडली नव्हती. आता मात्र शेवंता व महादूचा धीरच सुटला. ते डोक्याला हात लावून उदास होऊन बसले. शेवंताचे डोळे रडून रडून लाल भडक होऊन सुजले होते. तेजाची अवस्था तर आता बघवतच नव्हती. तो भुकेने, दुःखाने, आईच्या आठवणीने व्याकुळ झाला होता. दुपारी शेवंताने त्याला बाटलीने दूध पाजायचा प्रयत्न केला होता, पण दोन घोट पिल्यावर तेजा तोंडच उघडत नव्हता. तेवढ्यात रामभाऊ पण महादूच्या घरी आले. महादू व शेवंताला असं उदास बसलेलं बघून त्यांना पण खूप वाईट वाटलं. ते महादूला म्हणाले, महादू, दिसभर शोधून बी कपिला काय गावली नाय. चल आपण पोलिसात कंप्लेंट देऊन येऊ. पोलिसात? कशा पायी? नग नग, महादू एकदम घाबरून म्हणाला. अरे येड्या, माझा ऐक, तुझी गाय नक्कीच चोरीला गेली आहे. पोलिसात पोलीस बी मदत करत्याला आपल्याला. रामभाऊ महादूला समजावत म्हणाले.
अव पण आमची कपिला लई तापट हाय, कोणाला जवळ बी येऊ देत नाही, माझ्याशिवाय कोणाला दूध बी काढू देत नाही. ती कशी काय चोराबरोबर गेली? लई चाकरीत झालं ग बाई. शेवंतानं आपली शंका विचारली. शेवंता, हे चोर लई चतुर असत्यात. ते गाई बैलांवर मंत्र टाकत्यात, मग ते जनावर गप गुमान त्यांच्या बरोबर जात या. रामभाऊ उद्गारले. हे ऐकून शेवंताला आश्चर्य वाटले. ती महादूला म्हणाली, अव आता गप बसू नका, रामभाऊंबरोबर जा पोलिसात. काय सांगावं पोलिसांना कपिला गावल बी. मग महादू व रामभाऊ पोलिसात तक्रार नोंदवण्यासाठी निघून गेले. इकडे तेजाची हालत दिवसेंदिवस खराब होत चालली होती. तो अंगात त्राण नसल्याने दिवसभर गोठ्यात जमिनीवर झोपून असे. शेवंता त्याला बाटलीने दूध पाजायचा प्रयत्न करी, पण त्यात तिला फारसे यश मिळत नव्हते. त्यामुळे देवा, असे कसे चोर ग बाई, त्यांनी मायलेकरांची ताटातूट केली या, गाई संग वासरू का नाही नेलं त्यांनी, असा त्रागा शेवंता करीत असे. महादू मात्र रोज पोलीस स्टेशनला जात असे, पण वाट पहा, आमचा तपास चालू आहे. या एरियात गुरांची चोरी करून त्यांना परराज्यात विकणारी टोळी कार्यरत आहे, आम्ही त्यांच्या मागावर आहोतच, असे पोलिसांचे उत्तर ऐकून महादू परत येत असे. शेवंता आता खूपच दुःखी कष्टी झाली होती. कपिला काय परत येत नाही, अन तेजा तर इथं अगदी घायाळ होऊन पडलाय ग बाई. या तेजाच्या जीवाचं आता काही बरं वाईट व्हायला नको ग बाया, असे काळजीयुक्त विचार शेवंताच्या मनात येऊ लागले. या विचाराने शेवंताला रात्र रात्र झोप येत नसे. कधीतरी पहाटे तिचा थोडा डोळा लागायचा. त्या दिवशी पण असंच झालं. पहाटे पहाटे शेवंताचा थोडा डोळा लागला होता. तोच तिला तेजाचा हंबरण्याचा आवाज ऐकू आला. अन त्या पाठोपाठ अजून एक हंबरण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज ऐकून शेवंता एकदम दचकलीच. हा आवाज, हा आवाज माझ्या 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 कपिचाच आहे, असं शेवंताच्या मनात आलं व तिच्या अंगात एकदम नवचैतन्य संचारलं. शेवंता पटकन उठून उभी राहिली. तिने पळत पळत जाऊन दार उघडले व ती धावत पळत गोठ्यात गेली आणि पाहते तर काय, कपिला तेजाला आनंदाने चाटत हंबरत होती व तेजा पण हंबरत उड्या मारत तिला लुचत होता.
ते दृश्य पाहून शेवंता भारावली. माय लेकराची ही प्रेमळ भेट पाहून तिचे डोळे पाणावले. तेवढ्यात तिला कोणाची तरी चाहूल लागली. तिने शेजारी पाहिले तर महादू तिच्या बाजूला उभा होता. समोरचे कपिला व तेजाचे मिलन पाहून त्याचेही डोळे पाणावले होते. शेवंते, आपली कपी कशी काय परत आली ग? महादू दाटलेल्या कंठाने म्हणाला. काय माहीत नाही, पण झालं ते लई बेस झालं बघा, शेवंता पदराला डोळे पुसत म्हणाली. इतक्यात महादूची नजर गोठ्यावरच्या पत्र्याकडे गेली. त्या पत्र्यात एक पांढरा कागद खुपसलेला होता. महादूने तो कागद उपसून बाहेर काढला. ती एक चिठ्ठी होती. अगं शेवंते, ह्या कागदावर काहीतरी लिहिलेलं आहे, तो शेवंताला म्हणाला. अहो वाचा की मग, तुम्ही शाळा शिकलेली आहे की, शेवंता स्मितहास्य करत म्हणाली. मग महादू ती चिठ्ठी मोठ्याने वाचू लागला. राम राम, आम्हीच तुमची गाय चोरली होती, तवा पहिल्यांदा आम्हाला माफी द्या. आम्ही तुमची गाय चोरली खरी, पण ही गाय लई तापट आहे. आम्ही तिला आमच्या गावाला नेली. आम्हाला वाटलं चांगली दुभती गाय हाय, पण ती आम्हाला दूधच काढू देईना. चार चार गडी माणसांना पण ती आवरना. तिच्या वासरासाठी ती कायम दुःखानं हांबरायची, रडायची. ती चारा बी खाईना. तवा आम्हाला वाटलं की ही गाय मेली तर गाईला मारायचं पाप आमच्या माथी लागल, म्हणून आम्ही ही गाय इथं आणून सोडली आहे. इथं येऊन पाहिलं तर तिचं वासरू पण अगदी मरायला टेकलं या. माय लेकराची ताटातूट करायचं पाप आमच्या माथी नको लागायला रे देवा. पुन्हा एकदा माफी मागतो तुमची. ही हृदयस्पर्शी कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील सोमवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.